महिलांच्या न्याय व हक्कासाठी आम्ही कायम प्रयत्नशील आहोत. सध्या मुलींना सुसंस्कृत बनविणे हे आपले कर्तव्य असून मुली घरात जर चुकत असतील तर त्यांना व्यवस्थित समजावून सांगणे ही आपली जबाबदारी आहे. हळदी कुंकवाचे कार्यक्रम म्हणजे नुसते फॅशन म्हणून न करता यातून आपल्या संस्कृतीचे दर्शनसुद्धा घडले पाहिजे, असे मत जिल्हा बँकेच्या संचालिका तसेच कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या चैताली काळे यांनी राहाता तालुक्यातील वाकडी येथे महिला मंडळाच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. वाकडी येथील खंडोबा मंदिर येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते साहेबराव शेळके हे होते. यावेळी प्रमुख उपस्थिती जिल्हा परिषद सदस्या कविता लहारे, पंचायत समिती सदस्या अर्चना आहेर, अनिल कोते, अण्णासाहेब कोते, मुरलीधर शेळके, सुरेश लहारे, प्रभाकर एलम, ग्रामपंचायत सदस्य जालिंदर कोते, संदीप लहारे, कैलास पानसरे, नंदा खोत, ग्रामपंचायत सदस्या जयश्री शेळके आदी उपस्थित होते.
आपण सर्वजण वाकडी इथे खंडोबा मंदिरात हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता आणि खरोखर इथलच्या महिलांनी खूप छान प्रतिसाद दिला आणि आपली जी संस्कृती आहे ही कुठेतरी आपण सगळ्यांनी व्यवस्थितपणे टिकवली पाहिजे आणि पुढच्या पिढीला देखील जे संस्कृतीतील महत्त्व आहे किंवा जे बरोबर म्हणजे कोणतीही गोष्ट करायची तर ती व्यवस्थितपणे केली पाहिजे हे आपण शिकवलं पाहिजे. आणि म्हणून हे असे हळदी कुंकवाचे कार्यक्रम याच्यातून जी पुढची पिढी आहे नक्कीच शिकतील की माझी आई पण हळदी कुंकवाला जात होती आणि मी पण देखील जाणार किंवा मी पण देखील ठेवेल आणि ही भावना कुठेतरी आली पाहिजे. आणि म्हणून आपण या मंदिरात हे छानसा असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला. तर सगळ्याच ज्या महिला भगिनी माझ्या इथे आल्यात त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानते. त्याचबरोबर जे इथे सर्व पुरुष मंडळी उभा आहेत आज त्यांनी खरोखर त्यांना इथे घेऊन आले त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि असेच सगळ्यांनी एकत्र येऊन वाकडीमध्ये आपण सगळ्यांनीच मला असं वाटतं की आपण काम करूया आणि पुढे देखील अशा आपल्या ज्या संस्कृती आहेत त्या पुढे आपण चालू ठेवूया, एवढंच मी म्हणेल. धन्यवाद.
यावेळी लता कोते, पुष्पावती लहारे, जयश्री एलम, कुसुम शेळके, जान्हवी कोते, अनुराधा कोते, अलका शेळके, सुमन लहारे, मनीषा कोते, लताबाई सदाफळ, शोभा कोते, सविता कोते, मनीषा कोते, कल्पना कोते, रोहिणी कोते, कल्पना पानसरे, रुपाली कोते, शारदा शेळके, शांता कोते, अर्चना जाधव, संगीता जाधव, सीताबाई शेळके, रत्ना एलम, कोमल एलम, उषा मोमले, जिजाबाई गोरे, अर्चना लोखंडे, आशा रकटे, सुमन साखरे, कलाबाई राशीनकर, नंदा कोते, सुनीता कोते, बेबीताई लहारे, बेबीताई घोडके, अंजनी घोडके, उषा आहिरे तसेच वाकडी, धनगरवाडी आणि रामपूरवाडी येथील महिलाही यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. GP news media, Rahata.